उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे हो। आपल्या शेतीमाला भाव नाही आपल्याला कर्ज माफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या सांगितलं सरकार आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केला आहे चोवीस वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खाददाऱ्याला जास्त मिळणार आहे हो ना खासदाऱ्याला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहिती आहे का कशाला म्हणा आमचा शेतकरी एकाला संक्रमण आत्महत्या माफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार टपा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भाऊ पूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळवरच लोरी खाणार यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून दिला पगार कसा वाढवला तात्या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी कसून वाढवणारा माहितीये का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला नाही शेतकऱ्याच्या मक्याला नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज कर भरा म्हणतो